Navi मुंबईच्या विकासाचे श्रेय येथील सुजाण जनतेला देत आपण मात्र निमित्त असल्याचे सांगितले. नवी मुंबईच्या आजवरच्या विकासाचा आढावा घेत त्यांनी मागील 25 वर्षे एका नेतृत्वाच्या हातीच जनता जनार्दनाने सत्ता दिल्याचे Navi Mumbai एकमेव उदाहरण आहे. मागील 20 वर्षे नवी मुंबईमध्ये मालमत्ता कर आणि पाणीपट्टीमध्ये वाढ होऊ दिली नाही. पुढील 20 वर्षे देखील कोणतीही करवाढ होऊ देणार नाही, असं जनसंवादामध्ये आमदार गणेश नाईक यांनी सांगितले. Navi Mumbai महानगरपालिकेच्या माध्यमातून मोरबे धरण विकत घेण्याचे धाडस केल्याने आज Navi Mumbai जलसंपन्न आहे. नर्सरी ते पोस्ट ग्रॅज्युएटपर्यंत इंग्रजी शिक्षण मराठी आणि हिंदी भाषा सक्तीची करून महापालिकेच्या माध्यमातून देण्यात येईल, असे याप्रसंगी त्यांनी सांगितले. त्याचबरोबर परिवहन सेवेमधून ज्येष्ठांना मोफत प्रवासांची सुविधा सुरूच राहील. 500 चौरस फुटापर्यंतच्या निवासी घरांना संपूर्ण मालमत्ता कर माफी सरकारकडून आदेशित करून घेतली आहे. दिव्यांग विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी प्रत्येक नोडमध्ये शाळा आणि ETC केंद्र सुरू करण्यात येईल, असे त्यांनी याप्रसंगी सांगितले. Navi Mumbai पुनर्वसन सामाजिक संस्थेच्या वतीने लोकनेते गणेश नाईक आणि माजी आमदार संदीप नाईक यांच्या प्रमुख उपस्थितीत जनसंवाद उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या जनसंवाद उपक्रमामध्ये संस्थेचे अध्यक्ष दशरथ भगत यांच्या अध्यक्षतेखाली लोकनेते गणेश नाईक यांचा जनगौरव करण्यात आला. या जनसंवाद कार्यक्रमामध्ये प्रभाग क्रमांक 65, 77, 78 या तिन्ही प्रभागातील नागरिकांनी विविध प्रलंबित कामे याविषयी तसेच विविध सामाजिक संघटनांनी निवेदनं सादर केली. ही निवेदनं संबंधित विभागाकडे पाठवून त्याची निश्चितपणे सोडवणूक करण्याची ग्वाही लोकनेते आमदार गणेश नाईक यांनी दिली. Navi Mumbai पुनर्वसन सामाजिक संस्थेचे संस्थापक आणि Navi Mumbai महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते दशरथ भगत, युवा नेते निशांत भगत, समाजसेवक संदीप भगत, माजी नगरसेविका फशीबाई भगत, माजी नगरसेविका अंजली वाळुंज, माजी नगरसेवक घनश्याम मढवी, माजी नगरसेवक राजेश शिंदे, भरत नाईक आणि 20पेक्षा अधिक सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी मान्यवर उपस्थित होते. यावेळी ज्येष्ठांचा सन्मानही मान्यवर आमदार गणेश नाईक यांच्या हस्ते करण्यात आला.
आज या ठिकाणी Navi Mumbai पुनर्वसन सामाजिक संस्थेच्या माध्यमातून जनसंवाद, संवादातून सुसंस्कृत विकास व सन्मान या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्या कार्यक्रम
दशरथ भगत यांच्या नेतृत्वाखाली कार्यरत असलेली Navi Mumbai पुनर्वसन सामाजिक संस्थेच्या माध्यमातून 3 वॉर्डच्या लोकांच्या करता हा जनतेच्या दरबारामध्ये गणेश नाईक म्हणून जनसंवाद ठेवला होता. संदीप नाईक पण होते, दशरथ भाऊ, निशांत भगत आणि फशीबाई भगत. एकूणच नवी मुंबईच्या जनतेकरता निर्भयता मिळावी, शांतता मिळावी. जो राष्ट्रावर प्रेम करणारा असेल तो कुठल्याही धर्माचा, जातीचा, पंथाचा असेल, त्या माणसाला निर्भयता मिळणं गरजेचं आहे. ही विचारसरणी छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांची आहे. त्या अनुषंगाने या शहरामध्ये निश्चितपणे जगाच्या पाठीवर लोक सांगतात की Navi Mumbai ही सर्वसामान्य माणसाला प्रेम करणारी, प्रेम देणारी नगरी आहे. आणि त्या नगरीमध्ये शिक्षणाची व्यवस्था, आरोग्याची व्यवस्था, पाणी पुरवठा, वाहतूक, गार्डन, मैदान, सांस्कृतिक केंद्र या सर्वच गोष्टी नीट व्हाव्यात. एकूणच झोपडपट्टी गाव, मूल गावठाण आणि LIGमध्ये राहणारे लोकंसुद्धा बांधली ना, बेकायदेशीर बांधकाम केलं, परंतु त्या परिस्थितीमध्ये शेवटी रोटी कपडा मकान हा माणसाचा अधिकार आहे. आणि ह्या गोष्टी राजाने दिल्या. राजा म्हणजे पूर्वीच्या काळी, आता राज्य करते. त्यांनी एकूण चांगल्या प्रकारचं नियोजन करून सिडको म्हणा किंवा म्हाडा म्हणा या माध्यमातून गोरगरिबांना 500 स्क्वेअर फुटाची घरं विनामूल्य त्या ठिकाणी मिळावीत अशी आमची मागणी आहे. त्यातल्या त्यात ज्या प्रकल्पग्रस्त लोकांनी त्याग केलेला आहे, आपल्या जमिनी कवडी मोल किमतीने दिल्या, त्या लोकांनी बांधलेली दुकानं, त्यांनी बांधलेली घरं जितके आड दाखवले असेल तरी त्यांच्या नावावर व्हायला पाहिजे, कारण शेवटी त्यांचं उत्पन्नाचंच साधन झालेलं आहे. ही बाब माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेंच्या मी कानावर घातलेली आहे. आणि तत्वता देवेंद्रजी फडणवीस, अजितदादासुद्धा एकूण अशा रंजल्या गांजलेल्या लोकांच्या करता निश्चितपणे शासनाने मजबूत अशी योजना करावी या विचाराची त्यात आणि भविष्यकालामध्ये त्याच्यातून मार्ग निघेल असा
मुंबईचे कुटुंब प्रमुख, नवी मुंबईचे शिल्पकार आणि नवी मुंबईचे आयडेंटिटी सन्मान्य गणेशजी नाईक साहेब आज ह्या ठिकाणी संवाद कार्यक्रमसाठी उपस्थित राहिले. हा जो जनसंवाद कार्यक्रम, जनतेशी संवाद करण्यासाठी ते आले होते. जनतेच्या विविध समस्या, मग त्यामध्ये वार्डच्या समस्या, विविध नागरी समस्या आणि त्यासोबत मच्छीमारांच्या समस्या, मग ते विद्युत महामंडळ असेल, MSEB असेल, शौचालय असेल, विरंगुळा केंद्र असेल, असे विविध अनेक समस्या. मग ते भूखंड, जे भूखंड आरक्षण भूखंड ठेवले पाहिजे, सिडकोच्या संदर्भामध्ये गरजेपोटी बांधकाम असेल, जमीन मालकी, मग तो ग्रामीण भाग, शहरी भाग आणि झोपडपट्टी भाग, असं एकंदरीत सगळ्या गोष्टी, या सर्व समस्या, सर्व सूचना या जनसंवाद कार्यक्रमाच्या माध्यमातून नाईक साहेबांनी त्या ठिकाणी लोकांशी संवाद साधला. आणि जो विविध शहरी भाग, ग्रामीण भाग आणि झोपडपट्टी भागातल्या विविध ज्या काही समस्या होत्या, सूचना होत्या, अशा अनेक शिष्टमंडळ प्रभागातील आणि इतर अनेक मंडळी या ठिकाणी आपलं निवेदन दिलं आणि त्या सूचना त्यांच्या नाईक साहेबांनी त्यांच्या स्वीकारल्या, निवेदन स्वीकारलं. आम्हाला अपेक्षा आहे, आशा आहे की जे नागरिक आपल्या अपेक्षेने आलेले आहेत, आशेने आलेले आहेत, मग तो मच्छीमार बांधव असेल, मग तो ग्रामीण भागातला असेल, शहरी भागातला असेल किंवा झोपडपट्टी भागातला असेल, असे सर्व घटकातले नागरिकांनी त्यांनी आपापल्या समस्यांचे निवेदन दिलेलं आहे. आम्हाला आशा आहे की नाईक साहेबांच्याच माध्यमातून या समस्या सुटतील.